मतदानाला सामोरं जायचं आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांनी नेमका काय निर्णय घ्यायचा आहे आणि का म्हणून या ठिकाणी प्रशांत सुदाम जगताप या नावासमोरचं तुतारी वाजवणाऱ्या मनुष्यासमोरचं बटन दाबायचं आहे हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी निवडणुका येतात, निवडणुका जातात, कुणीतरी नगरसेवक होतं, कुणीतरी आमदार होतं, कुणीतरी खासदार होतं, पण नेमकं तुम्हाला काय मिळतं हे ठरवणारी ही निवडणूक आहे. मागच्या 5 वर्षापूर्वी तुम्ही या मतदारसंघातून एक आमदार निवडून दिला, खूप विश्वासाने निवडून दिला, कारण की त्यांच्या फोटोच्या मागे एक या राज्याचं एक देशाचं सगळ्यात विश्वासाचं नाव आणि विश्वासाची प्रतिमा होती आणि त्यांचं नाव आहे मान्य शरदचंद्रजी गोविंदरावजी पवार. त्यांच्या फोटोला बघून तुम्ही त्या ठिकाणी त्या आमदारांना निवडून दिलं. ती पावसातली सभा बघून तुम्ही त्या ठिकाणी त्यांना निवडून दिलं, कारण की तुम्ही त्यांचं 2014 डिपॉझिट जप्त केलं होतं. पण 2019ला एक करिश्मा झाला. या पवार साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला, ज्यांनी ज्यांनी या साहेबांच्या बरोबर गद्दारी केली आणि एक वादळ या राज्यामध्ये निर्माण झालं आणि त्या ठिकाणी त्या पावसाच्या सभेनंतर ते मतदान झालं आणि त्या मतदानामध्ये तुम्ही फक्त पवार साहेबांचा चेहरा बघून त्या आमदारांना निवडून दिलं. पण नेमकं काय झालं असं की मागच्या एक 1.25 वर्षापूर्वी त्याच पवार साहेबांना सोडून जाण्याचं पाप त्या आमदारांनी केलं. आणि मी या ठिकाणी आज उमेदवार म्हणून नाही तर त्या या शहराचा तत्कालीन शहराचा अध्यक्ष म्हणून, जी पूर्वीची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी होती त्या पार्टीचा अध्यक्ष म्हणून एक साक्षीदार म्हणून या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी मान्य अंकुश अण्णा काकडे या मंचावर आहेत. मी आणि या दोन गोष्टीचे साक्षीदार आहेत की या शहरातल्या आणि या जिल्ह्यातल्या आमदारांना कोणी फोन केले तर मान्य चेतन तुपे यांनी कॉल केले. त्यांनी त्यांना सांगितलं, ज्या वेळेस ही फाटाफुटी चालली होती, ज्यावेळेस आमदारांनी ठरवायचं होतं की इकडे जायचं का तिकडे जायचं, या ठिकाणी पवार साहेबांच्यावर राहायचं का दुसऱ्या गटात जायचं, त्यावेळेस यांनी त्याच्यामध्ये मोलाची कामगिरी बजावली आणि त्यांनी सांगितलं की आता पवार साहेबांचं वय झालेलं आहे, तुम्हाला अजितदादांची या ठिकाणी साथ द्यावी लागेल. या ठिकाणी मान्य अशोक बापू पवार जे शिरूर विधानसभेचे आमदार आहेत आणि आता उमेदवार आहेत, त्यांच्याकडे त्या संदर्भात ती रेकॉर्डिंग आहे, त्यात ते सांगतील की होय याच आमदारांनी त्यांना कॉल केला होता की तुम्ही पवार साहेबांची साथ सोडा, कारण की अजितदादांची पुढची 20 वर्ष तुम्हाला कर्तबगारीची मिळणार आहे. मला त्यांना सांगायचं आहे, साहेबांना तुम्ही जातीमध्ये मोजू नका, साहेबांना तुम्ही धर्मामध्ये मोजू नका आणि साहेबांना तर तुम्ही वयामध्ये कधीच मोजू नका, कारण की साहेब हे साहेब आहेत, हे साहेब हे साहेब आहेत. साहेब एखाद्याला निर्माणी करू शकतात आणि त्याला त्या ठिकाणी खाली बसू शकतात. त्याच्यामुळे ज्यांनी साहेबांचं वय काढलं, साहेबांचे किती दिवस शिल्लक राहिले अशी भाषा केली, त्यांना या ठिकाणी घरी बसवायची या ठिकाणी वेळ आलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, या ठिकाणी प्रशांत जगताप आमदार व्हावा म्हणून ही निवडणूक नाही, पण दुर्दैवाने आमदारांनी गद्दारी केली आणि म्हणून 20 तारखेला तुम्हाला निकाल घ्यायचा आहे. ही निवडणूक राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी नाही, ही निवडणूक आहे स्वाभिमान विरुद्ध गद्दारी. आणि म्हणून गद्दारी काढून आपण या ठिकाणी आपल्याला स्वाभिमानाला जिंकून द्यायचंय. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की 20 तारखेला तुम्ही मला या मतदारसंघातून विधानसभेवर जाण्याची संधी द्या. खूप साऱ्या गोष्टी आहेत. 10 जून 1999 पासून मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि या सगळ्या कार्यकाळामध्ये मी कधी या ठिकाणी गद्दारी केली नाही. जे समोर आहे त्यांनी त्याची पहिली गद्दारी नाही. 2004 साली सुद्धा त्यांनी या ठिकाणी माननीय बाळासाहेब शिवरकर यांच्याविरोधात निवडणूक लढवली. हे पवार साहेब आहेत की त्या ठिकाणी या म्हणजे त्यांच्यामध्ये दानत्व आहे, त्यांनी त्यांना 2006 साली पुन्हा या ठिकाणी पक्षामध्ये घेऊन 2007 साली उमेदवारी दिली. त्यावेळेस ते माझे मित्र विद्यमान नगरसेवकांनी त्यावेळेस ते विद्यमान उपमहापौर निलेश बागलांना शांत बसावं लागलं, पण त्या ठिकाणी त्यांना संधी देत असताना पवार साहेबांनी व्यापक विचार केला. ती जागा या ठिकाणी आठवण ठेवायचं काम त्यांनी केलं नाही. माननीय माऊलीजी तुपे जे या ठिकाणी स्वर्गीय रामभाऊजी तुपे यांचे वारसदार आहेत, त्यांनी मला एक चिठ्ठी दिली, साहेबांना दिली, नाख्या मंचावर पण दिली आणि ती चिठ्ठी स्वतः राम या ठिकाणी माऊलीजी तुपे यांनी लिहिली. काय दिले त्यांनी? चेतन तुपे आणि त्यांच्या परिवारासाठी साहेबांनी काय केलं आणि याच्यावर त्यांनी दिलंय की विठ्ठल तुपे, स्वर्गीय विठ्ठलजी तुपे यांना खासदार केलं, चेतनजी तुपे यांना पवार साहेबांनी महापालिकेचं 3 वेळा नगरसेवक केलं, पवार साहेबांनी चेतन तुपे यांना पुणे महानगरपालिकेचा शहर सुधारणा समितीचा अर्थात टाउन प्लॅनिंगचा अध्यक्ष केलं, पवार साहेबांनी चेतन तुपे यांना महानगरपालिकेचा विरोधी पक्ष नेते केलं, चेतनजी तुपे यांना पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शहराचा अध्यक्ष दिलं आणि पवार साहेबांनी या चेतन तुपेंना रयत शिक्षण संस्थेचा पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष केलं आणि या चेतन तुपेंना पवार साहेबांनी या मतदारसंघाचा आमदार केलं आणि तेच चेतन तुपे पवार साहेबांना वयाच्या 83 वर्षामध्ये संघर्ष काळामध्ये सोडून गेले. त्याच्यामुळे तुम्ही ठरवायचं आहे की हा मतदारसंघ गद्दारीला या ठिकाणी नका गाडणारा आहे का या ठिकाणी स्वाभिमान पुढे नेणारा आहे. त्यामुळे या ठिकाणी 20 तारखेला तुम्ही ही गद्दारी काढून स्वाभिमानाला जिंकू द्यावं ही तुम्हाला या ठिकाणी मी नम्रतेची विनंती करतो. आज हे सगळं सांगत असताना मला आपल्याला सांगायचंय, महाराष्ट्राची संस्कृती राहिली आहे की आई वडिलांचा सन्मान ठेवायचा, आई वडिलांचं वय मोजायचं नसतं, या ठिकाणी आई वडिलांचे सांभाळ करायचा असतो. दुर्दैवाने एक पिढी अशी इथं जन्माला आली आहे जी आई वडिलांना वय झाले म्हणून त्या ठिकाणी बाजूला सारायला निघाली. ती संस्कृती या ठिकाणी चुकीची जी काही येऊ घातलेली आहे त्याच्यावर कुठेतरी घाला घालायचं काम करण्याचं काम हे 20 तारखेला आपण करायचंय. आणि म्हणून या ठिकाणी मी तुमच्याशी आज संवाद साधतोय. आज हे होत असताना आपल्यासमोर मला सांगण्यासारखे बरेच मुद्दे आहेत, पण मला या ठिकाणी योगेश बापूंचा नका मुद्दा पुढे न्यायचा आहे. आपण या 5 वर्षात काय पाहिलं तर त्या ठिकाणी नाचा पाडा वाचणारा आमदार पाहिला. आपण या ठिकाणी काय पाहिलं तर या ठिकाणी संपर्क नसणारा आमदार पाहिला. आपण या ठिकाणी दिलीप बाबा काय पाहिलं तर या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये घरी बसून फेसबुक लाईव्हद्वारे त्या ठिकाणी आपला नका मतदारसंघ सांभाळणारा आमदार पाहिला. फील्डवर नाही पण या ठिकाणी कुठेतरी फेसबुकच्या माध्यमातून नका आपला मतदारसंघ सांभाळणारा आमदार पाहिला. आणि म्हणून ही सगळ्या गोष्टी दुरुस्त करायच्या असतील तर मात्र तुम्हाला आमदार बदलावा लागेल, तुम्हाला या ठिकाणी परिवर्तन करावं लागेल. आज हडपसर मतदारसंघात खूप सारे प्रश्न आहेत. आज हडपसर मतदारसंघामध्ये ट्रॅफिक जामचा खूप मोठा नका प्रश्न आहे. या मतदारसंघामध्ये कोयता गँगचे नका खूप सारे गुन्हे दाखल झालेले आहेत. या मतदारसंघामध्ये ड्रग्सचे विषय खूप या ठिकाणी ऐरणीवर आले. या मतदारसंघामध्ये कचरा प्रकल्पाने थैमान घातलाय. मगरपट्टा सिटीपासून रामटेकडी वैदवाडीच्या परिसरातले सय्यद नगरमध्ये मोहम्मदवाडी आणि ससाने नगर काळे बोराडे नगरमधली मंडळी या कचऱ्याच्या त्रासाला कंटाळलेली आहे आणि या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहेत तर आमदार, आणि म्हणून या आमदारांना घरी बसवण्याचं काम आपण करायचंय. पाणी टंचाईचं जे आम्हाला सांगितलं ती गोष्ट खरी आहे की सकाळी 3 वाजता पाणी येतं, 2 तास पाणी येतं आणि त्या ठिकाणी परत पाण्यासाठी कधी कधी 2-2 दिवस या ठिकाणी चकरा माराव्या लागतात. पण हे होत असताना याच माळवाडीच्या लोकांनी, याच हडपसर मतदारसंघाच्या लोकांनी ज्यांना नगरसेवक केलं, ज्यांना आमदार केलं, ज्यांच्या घरी खासदारकी दिली, त्यांना मागच्या 52 वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. मग या ठिकाणी मांजरी असेल, केशवनगर असेल, मुंढवा असेल किंवा कात्रज, कोंढवा बुद्रुक, कोंढवा खुर्द मधल्या नागरिकांनी विचार करायचा आहे, ज्यांच्या घरात नगरसेवक पद आणि आमदार आणि खासदारकी असताना ज्यांना स्वतःच्या घरामधून 500 मीटरच्या अंतरावरचा पाणी प्रश्न सोडवता आला नाही, त्यांच्याकडे पुन्हा 5 वर्षाची सत्ता द्यायची का, याचा निर्णय घेण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे आणि तुम्ही तो निर्णयाचा वेळ घेताल ही सुद्धा मला तुम्हाला विनंती करायची आहे. मला तुपे परिवाराला आणि हडपसर मधल्या बांधवांना एक विनंती करायची आहे, थोडं आपण गावकी भावकीच्या या सगळ्या विषयातून बाहेर पडलं पाहिजे. कारण की प्रत्येक वेळेस नगरपालिके महानगरपालिकेची आमदारकीची निवडणूक आली की त्या ठिकाणी एखाद्या माणसाच्या डोळ्यात अश्रू येतात, सगळ्या मिटिंगा बोलवल्या जातात की तुम्ही या ठिकाणी आज माझ्यासाठी उभं राहा. आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस पुढची महानगरपालिकेची निवडणूक आबा येईल त्या माननीय समीर अण्णा तुपे असतील, माननीय दिलीप बाबा तुपे असतील, माननीय प्रशांत मामा तुपे असतील, माननीय दिलीपजी शंकर तुपे असतील, या मंडळींना त्या ठिकाणी बरीच नावं आहेत ज्यांची नाव कुमार तुपे असतील, यांना सांगितलं जातं की आता तुमचा विचार होणार नाही. त्याच्यामुळं आता हे समजून घेण्याची गरज आहे की मनी ऑर्डर फक्त एकाच घरात येते, जप्ती मात्र सगळ्यांच्या घरात जाते. त्याच्यामुळे मनी ऑर्डर वाल्याला सांगा की आता इथून पुढे जप्ती चालणार नाही.
यापूर्वी एवढ्या मोठ्या सभा या भागामध्ये मी कधीच पाहिली. याचा अर्थ हा की महाराष्ट्राच्या जनतेने उद्याचं संकट काय महाराष्ट्राला येणार आहे त्याची नोंद घेतलेली दिसते आणि लोक जागे झालेले. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला हा निकाल घ्यावा लागेल की सत्ता ही भाजप आणि त्यांच्या विचाराच्या लोकांच्या हातामध्ये द्यायची नाही आणि तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या हिताची जपणूक करणारे प्रशांत जगतापांच्यासारखी ज्या अनेक सरकारी आहेत त्या सगळ्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राचा कारभार गेला पाहिजे हा विचार मी अधोरेखित ठिकाणी मांडतो. प्रश्न खूप आहे. राज्य कशासाठी पाहिजे? काम करण्यासाठी. काम कुणाचं करायचं? समाजाचा दुबळ्या घटकाचं पाहिजे. त्यासाठी आम्ही चर्चा केली आणि पहिली निवडणूक केली की महाराष्ट्राच्या महिलांच्या हिताची जपणूक ही कशी करता येईल. आज महाराष्ट्रामध्ये महिलांच्या क्षेत्रामध्ये अनेकांनी उत्तम काम केलं, त्याची नोंद तुमच्या माझ्या मनात आहे. सावित्रीबाई फुल्यांचं नाव घेता येईल, रमाबाई पंडितांचं नाव घेता येईल, अनेक नावं या ठिकाणी सांगता येईल.
हे चित्र एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला आज आपल्याला काय बघायला मिळतं? आज ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता आहे, भाजपच्या लोकांच्या हाताची सत्ता आहे, त्यांच्या कालखंडामध्ये कोणती गोष्ट बघायला मिळते? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त महिलांच्या अत्याचार हल्लीच्या या काळामध्ये होते. त्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांचे किती अत्याचार झाले याच्या तक्रारी पोलीस स्टेशनला आल्या, याची माहिती आपल्याला तक्रारी आल्या 67,381, 67,381 महिलांनी पोलीस स्टेशनला त्यांना त्रास दिला, अत्याचार केली, टिंगलटवाळी केली, अशा प्रकारच्या तक्रारी महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता यांच्या महाराष्ट्रात काहीतरी भाजपच्या राज्यामध्ये आज जर बघितलं तर दर तासाला महाराष्ट्रामध्ये 5 तक्रारी येतात महिलांच्यावर अत्याचाराच्या. आणि आज महाराष्ट्रामध्ये मध्यंतरी महाराष्ट्र सरकारने एक माहिती प्रसिद्ध केली, काही मुली आणि महिला या लेखच आहेत. महाराष्ट्रातल्या काही महिला आणि मुली रेपच आहेत, त्याची संख्या किती असेल? 64,000. 64,000 मुली रेपच आहेत. हे तुमच्या माझ्या महाराष्ट्राला शोभलेली गोष्ट. पण ज्यांच्या हातामध्ये राज्य त्यांना त्या संबंधीची चिंता नाही. जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते आणि त्यांच्या नागपूरमध्ये 13,000 मुली रेपच आहेत. गृहमंत्र्याच्या गावामध्ये 13,000 मुली रेपच असेल तर राज्याची सूत्रे अशा लोकांच्या हातामध्ये द्यायची? उद्या मताचा जो निकाल घ्यावा लागेल तो फायदा हा निकाल घ्यावा लागेल. काय वर्षाचे झाले तर आमच्या घराच्या मुलीबाळींचं रक्षण करण्याच्यासाठी जी पावलं टाकत नाही शोध करणारी त्यांच्या हातामध्ये आम्ही महाराष्ट्राची सत्ता ही कोणत्याही परिस्थितीमध्ये देणार नाही. एका बाजूला म्हणायचं माझी आवडती होईल त्यासाठी योजना लावायची आणि दुसऱ्या बाजूने महिलांच्या अत्याचाराच्या संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. ही स्थिती महाराष्ट्राच्या दृष्टीनं अजिबात चांगली नाही. दुसरा प्रश्न आम्ही हातात घेतला, हा निर्णय घेतला तो म्हणजे शेतकरी. हे गाव एकेकाळी उत्तम शेतीचं होतं. पुण्यामध्ये रोजची चांगली भाजी हवी असेल तर हडपसर मार्केट आणि हडपसरची शेती. आज चित्र बदललं तर अतिशय उत्तम शेती करणारे अक्षरशः अनेक शेतकरी आज तुमच्या परिसरामध्ये होते. शेती आणि त्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी झालेलं होतं आणि त्यामुळे आपल्याला अधिक अभिमान आहे. पण एका बाजूने हे चित्र दिसतं, आपण शेती सुधारली, उसाची कारखानदारी आली, फळबागांचा विस्तार केला की समाजकारणाला अधिक भर, लोकांच्या हिताच्या प्रश्नाची सोडवणूक करणं याच्यासाठी अधिक लक्ष केंद्रित करणं हे वैशिष्ट्य आज तुम्हा लोकांचं आहे. आणि त्यामुळे हडपसर याच्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण बघत असतो. काही अडचणी आज या ठिकाणी रस्त्याच्या दळणवळणाच्या सुविधा ह्या वाढवण्याची गरज आहे. त्याच्यासाठी आमची अपेक्षा होती, ज्यांना आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं त्यांच्याकडून अशा प्रश्नांची सोडवणूक होईल अशी अपेक्षा होती, पण त्यांचं लक्षच नव्हतं. इतके जर दिसते. मी स्वतः अनेकदा त्यांना सांगितलं की तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, लोकांचे हाल होत आहे, प्रवास करणं अवघड आहे, याच्यात पैसे देण्याची गरज आहे, पण काही फायदा झाला नाही. आपल्याला लोकांनी निवडून दिले, कशासाठी दिले असेल? लोकांच्या सुखदुःखाशी समरस होणं ही आपली जबाबदारी होती. एक काळ असा होता की विठ्ठल फाटकांनी काही ना काहीतरी वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलं, त्याची कल्पना मला आहे, माझ्याबरोबरचे होते आणि त्यावर आदर्श त्यांचा विठ्ठल फाटकांचा माझ्यासमोर होता आणि तोच आदर्श घेऊन पुढची पिढी काम करेल अशी माझी अपेक्षा होती. आणि त्यामुळे अनेक क्षेत्रामध्ये प्रोत्साहित करण्याची भूमिका घेतली. पण आता ही गोष्ट स्वच्छ झालेली आहे, त्यांना समाजाच्या प्रश्नाच्या सोडवणुकीमध्ये कवडीचा इंटरेस्ट नाही आहे. काही असेल तर मला माहिती नाही. व्यक्तिगत अभिलाषा पूर्ण करणं ही भूमिका कदाचित त्यांची असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळे इतर प्रश्नांची सोडवणूक झाली नाही. आज अनेकांनी मला सांगितलं.
पुणे शहर आणि त्याच्यातला हा भाग दिवसेंदिवस वाढतोय, हा असाच वाढत आहे. आणि पुणे शहराच्या महानगरपालिकेच्या पुढे तिथल्या प्रश्नाची सोडवणूक ही गतीनं झाली नाही तर पर्याय शोधावा लागेल. आणि पर्याय एकच दिसतो की हडपसरची नवीन वेगळी महानगरपालिका करणं हाच पर्याय या ठिकाणी आहे. आणि ती व्यवस्था करण्याच्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी प्रयत्न करावा लागेल. आज आम्हाला लोकांच्या हातात सत्ता नाही, उद्याच्या निवडणुकीच्या नंतर तुम्ही सत्ता द्या, तातडीने हा निकाल आम्ही त्या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि हे तुमच्या इथं दुखणं हे सोडवल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री या ठिकाणी देतो. आणखी एका प्रश्नाची पुन्हा पुन्हा मांडणी केली जाते आणि ती म्हणजे कात्रज परिसराचा विकास. तिथं आघाडीच्या वतीने श्री नरेश बाबर यांनी मला एक निवेदन दिले आणि या परिसराचा विकास याचा आराखडा त्यांनी तयार केलेला आहे. त्याच्यात पुनर्वास कसं करता येईल, तो आराखडा राबवता कसा येईल, याच्यात लक्ष द्यायची गरज आहे. मी आत्ता तातडीने काही सांगू शकत नाही, पण उद्या त्याला महाविकास आघाडी यांच्या हातात तुम्ही सरकारला सोपवलं तर याही कामाला तातडीने गती दिली जाईल आणि कात्रजकरांच्या यातना सुटका केली जाईल, ही खात्री मी या ठिकाणी देतो. आणि अनेक गोष्टी आपल्याला करायच्या, त्या करण्याच्यासाठी जाणकार, प्रश्नाची माहिती असलेला, लोकांच्या सवय होणारा अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी पाहिजे. एक लोकप्रतिनिधी पाहिजे, 5 वर्ष पाहिजे, त्याच्यात आपले प्रश्न सुटले नाही. हे लोकांच्या प्रश्नाच्यासाठी ते उपलब्ध सुद्धा होत नाही अशा तक्रारी माझ्या कानावर येतात. एक दोनदा सांगून बघितले पण त्याचा काही उपयोग झाला नाही. ज्याला लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यामध्ये यत्नाची सुद्धा आस्था नाही, अशा लोकप्रतिनिधीला उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताने पराभूत करणं हे काम आपल्या सगळ्यांचे आहे. आणि हे नुसतं करून चालणार नाही. एका बाजूला काम न करणारा त्याची सुट्टी करणं आणि दुसऱ्या बाजूला किती अडचणी आल्या तर लोकांची सवलत होऊन त्यांच्या सुखदुःखाच्या सोडवणुकीत अखंड प्रयत्नाची पराकाष्ठा करणारा ज्यांचं काम पुण्याचं महापौर म्हणून आपण बघितलं आणि नंतरच्या काळामध्ये महानगरपालिका असेल, पक्षाचं नेतृत्व असेल, इतर सगळी क्षेत्र असेल, त्या प्रत्येक ठिकाणी आपल्या कामाचा कर्तृत्वाचा ठसा जरी उठवला त्या जगताप आपण मोठ्या मतांनी विजयी करावं आणि त्यासाठी आम्ही विचारपूर्वक प्रशांत जगतापांची उमेदवारी तुम्हाला सगळ्यांच्या समोर दिली. उद्याच्या मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर तुम्ही जाल त्यावेळेला तुषार नेतृत्व तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येईल. त्याचं चित्र हेच असेल की तुतारी फुंकणारा माणूस हा माणूस तुमच्या हिताची जपणूक करणारा जाणकार असा माणूस आणि ती तुतारी सुखदुःखाची समाजाची जे प्रश्न आहे त्या संबंधीचा जनमानसामध्ये आवाज करण्याची भूमिका आणि हे करण्याच्यासाठी प्रशांत तुपे त्यांच्या मोठ्या मतांची विजय करा हीच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. आणि त्यामुळे सांगताना प्रशांत जगताप यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण निवड करावी ही पुन्हा एकदा विनंती करतो आणि आपल्या सकल.
हॅलो, जोरदार टाळी वाजवूयात मंडळी. प्रशांत दादांची तुतारी फुंकली जाणार. अखंड महाराष्ट्राचा पांडुरंगाने साहेब आपणास आशीर्वाद दिलाय. महाराष्ट्राचा जनता जनार्दन म्हणतोय रामकृष्ण हरी. आणि वाजवा तुतारी. तुतारी वाजवण्यासाठी सज्ज झाला महाराष्ट्र. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्रानं स्वीकारलाय. निलेश दादा मगर आभार मानतील या कार्यक्रमात.